बाबांना मानणारे सर्व वासनिक बंधू, आज आपल्या पंथाच्या दृष्टीने हा काळा दिवस आहे. पंथाची फार मोठी हानी झालेली आहे आणि म्हणून साहित्य क्षेत्रामध्ये प्रत्येक जणाने हा सांगितलेला प्रत्येक आपल्या विचारामधून कोणाला काय अनुभव आला, कोणाला काय अनुभव आला. पण 45 वर्षापूर्वी मी आणि बाबा आणि कैवल्यवासी नागेंद्र मुनी यांच्या सहवासामध्ये आलो होतो. त्या टायमापासून या व्यक्तीचं जे व्यसन आहे, लिखाणाचं व्यसन, अनेक प्रकारे त्यांना ज्या पद्धतीने जडवलं घडवलं होतं त्या पद्धतीने बापाला शेवट झालेला आहे आणि वचनाप्रमाणे आहे त्यांचा शेवट महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून या आश्रमाचं प्रमुखत्व स्वीकारत असताना पूर्वीच्या महंतांनी यांची नेमणूक केली, कारण ते इतके ज्ञानवान होते का हिंदी भाषिकामध्ये बोलणारी जी मंडळी होती, ऐकणारी मंडळी होती, साहित्य ज्याला म्हटलेलं आहे ते सर्व मराठी होतं. पण त्यांनी अथक प्रयत्न करून रात्रंदिवस ते साहित्य संदर्भामधून आपल्या उत्तर हिंदुस्थानमध्ये, पंजाबमध्ये, या परिसरामध्ये, संपूर्ण भारतामध्ये, भारताच्या बाहेर ज्या ज्ञानाची आवश्यकता त्या ज्ञानाच्या संदर्भातून त्यांनी लिखाण केलं आणि त्या याच्यातून त्या मंदिरामधून या ठिकाणी श्री अमोलच्या आश्रमात त्यांची नेमणूक झाली. साहित्य क्षेत्रामध्ये आदोळ असं कार्य केलेलं आहे आणि प्रत्येक पावला पावलं त्यांची आठवण राहील. असे कैवल्यवासी पहिले नाम त्यांचं बालमुकुंद शास्त्री समागमी असताना खूप प्रेम. पहिल्यांदा सांगितलं का वैयक्तिक काही बोलायचं नाही, परंतु बोलायला लागतंच, कारण तो काळ असा होता, अत्यंत प्रेमानं वाढवलेल्या माणसाची आठवण येते. आणि म्हणून आज मी जास्त बोलत नाही, परंतु त्या आठवणी आहेत त्या जागृत होतात. त्यांच्या फोटोकडे बघितल्यानंतर तो भावपूर्ण असलेला चेहरा आज आपल्याला दिसणार नाही, परंतु मी जरी नसो पण मी ज्ञानातून दिसेल. म्हणून आज सर्व पंथातील सर्व पंथ लोक या ठिकाणी जमलेले आहेत, सर्वांनी आपापल्या भावना व्यक्त करून राहिलेल्या आहेत. असं महान व्यक्तिमत्व आज आपल्याला गेलेले. परमार्गाला दुःख, माता भगिनी आहे, साध्वी आहे, लहान लेकरं आहे, सर्वांना दुःख पेलण्याची ताकद ईश्वरानं द्यावं आणि आपण कोण मागणार आहे, त्यांनीच प्राप्त केलेलं आहे हे कैवल्यधाम. अशा या महान व्यक्तीला, महान ज्ञानी महान आचारवंतांना, महान साहित्यकारांना मी नाशिक जिल्हा महानुभाव समिती, अखिल भारतीय मानव
आदर्श आहे, यम नियम संयमाच्या बाबतीतला आदर्श आहे. मी स्वतःही त्यांचं आजारी अवस्थेतलं जीवन पाहिलं, पण कधीही त्यांनी त्या आपल्या जीवनातलं त्रसिकता त्यांच्या चेहऱ्यावर जाणवली नाही. आलेल्या अतिथीचं, आलेल्या भिक्षू महात्म्याचं, संताचं अगदी हसतमुखानं स्वागत नुसतं केलं नाही, तर त्याच्या आहे प्रत्येक गोष्टीची अगदी पाण्यापासून तर भोजनापर्यंतची काळजी अखेरच्या क्षणापर्यंत घेताना मी स्वतः अनुभवलंय. आणि असे अनुभवाचे बोल आपल्या पुढे सांगतो की बाबा, अशा व्यक्तींचीच पंथाला गरज आहे आणि त्यांचं पायकत्व आपण स्वीकारूया, त्यांच्यातला एखादा गुण आपल्यात उतरूया आणि हीच खरी आदरांजली, भावपूर्ण श्रद्धांजली. महानुभाव आश्रम संवत्सरच्या वतीनं, परिवाराच्या वतीनं दंडवत प्रणाम.
द्वयकरा विघ्नादिदोषहरा सबंधे जड जीव तारुणीवरा होता कृता हे धरा दातारा करुणांकरा वरमते द्यावी विभो गुरुजरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आदरणीय श्रद्धेय कैवल्यवासी बाबा जी के 10वां निमित्त हम यहाँ एकत्रित हुए हैं. बाबा जी का और मेरा कई कार्यक्रमों में संपर्क होता था. मानवाश्रम राजापेठ अमरावती जब भी रोड का ऊपर होता था तब बाबा जी का दर्शन वहाँ निश्चित होता ही था. आराध्य बाबा भी आते थे, अमरावती के बड़े बाबा भी थे कैवल्यवासी बाबा जी, तो उनके साथ में हमारा बचपन का बहुत समय गया. और दिल्ली क्षेत्र में भी कई कार्यक्रम में
मोठे बाबा यांच्या दसव्यानिमित्त एकत्र आलेलं. बाबांचे आता सर्वच माहिती सर्वांना उदित आहे, मी काही नवीन सांगत नाही, परंतु बाबांचा आणि माझा सहवास जवळजवळ 40-45 वर्षापासून आहे. मी बाबांना कधीही रागात, रोषात किंवा द्वेषात पाहिलं नाही. बाबा ज्या हसतमुखात आज ज्या फोटोवर आहे त्याच हसतमुखात बाबांनी स्वागत केलं. आणि बाबांची आणि माझी जरी गुरु शिष्याचं नातं असलं तरी बाबा त्या निमित्ताने मला पाहिलं की एक दोन वेळा उठून बसायला लागले. पण बाबा आपण एका ईश्वराचे लेकरं आहोत आणि आपण जे नातं परवलं होतं आपलं, आपण मला बहीण म्हणून मानत होते, बाबांची बहीण माझी बहीण असं सुरुवातीपासून मानत होते, तेच नातं आपलं आहे. गुरु शिष्य इथं काही नाही. तुम्ही माझ्यापेक्षा तुम्हीच माझ्या गुरुस्थानी असल्यासारखे आहेत. मी बाबांना ज्या हसत मुखाने पाहिलं त्याच हसत मुखात शेवटी गेले. परमेश्वर त्यांना होणारच आहे आणि ज्याच्या चेहऱ्यावर हास्य आहे तो परमेश्वराजवळ पोहोचल्यासारखाच आहे. कारण दुःखाच्या यातना असल्या तर परमेश्वर तिथे येऊ शकत नाही. म्हणून मी माझ्यातर्फे आणि महानुभाव आश्रम औरंगाबाद महानुभाव आश्रम महातीर्थराज श्री सिद्धस्थ डोंगरामच्या आश्रमातर्फे सर्वांच्या तर्फे श्रद्धांजली अर्पण करते आणि माझे दोन शब्द संपवते.
परमपूज्य महंत श्री जामोदेकर बाबाजी आणि.
आणि बाबा आपल्यातून कायमचे निघून गेले. बाबांच्या जीवनाच्या संदर्भात आपण अनेकांकडून अनेक विषय या ठिकाणी ऐकलेले आहेत. मलाही बाबांचा सहवास हा बराच काळ लाभला. कैवल्यवासी अमृतसर निवासी आदरणीय श्री बाबा, कैवल्यवासी अमरावतीचे बाबा, हे तिघही जण पंजाबात एकत्र खऱ्या अर्थानं महिना महिना यांचं मार्गदर्शन खऱ्या अर्थानं तिकडे पंजाबात असायचं. त्यावेळेस मी एकटा त्यांच्यासोबत असायचो आणि मग त्यातून प्रत्येकांच्या स्वरूपाचं खऱ्या अर्थानं दिग्दर्शन खऱ्या अर्थानं करण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. कैवल्यवासी बाबा अत्यंत संयमी व्यक्तिमत्व. वास्तविक बघितलं तर आराध्य बाबा त्यात मोठे होते, त्याच्यानंतर हे श्रीरामपूरचे बाबा मोठे होते आणि अमरावतीचे बाबा या दोघांपेक्षाही लहान होते. पण कधी कधी अमरावतीचे तितका संयम असावा त्याचं कधीच उत्तर त्यांनी दिलेलं नाही, कधीच त्यावर ते भाष्य करत नव्हते. असं अत्यंत विद्वत असलेलं व्यक्तिमत्व. एकांक जीवनातला काळ त्यांचा फार वेगळा होता. इथे चर्चा झाली, सर म्हणतात 35 पुस्तकं, यापेक्षा कितीतरी पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. 35च्या वर त्यांची पुस्तकं लिहिलेली आहे. मला आठवतं, आम्ही ग्रेटर कैलासला गंभीर परिवार या ठिकाणी आहेत, प्रदीपजी गंभीर, विदुवेशजी गंभीर, गौरव या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी एकदा हे सगळेजण बसले होते, चहा पाणी सुरू होता आणि म्हणून कैवल्यवासी बाबांच्या पुस्तकाची चर्चा सुरू झाली आणि त्यावेळेस अमरावतीच्या बाबांनी सांगितलं की हे ठीक झालं तुम्ही हे लिहिता, पण आता या मुलांसाठी काहीतरी लिहिलं गेलं पाहिजे. त्यावेळेस बालचित्राचे कॉमिक्स प्रसिद्ध होत होते आणि अशा वेळेस श्री कैवल्यवासी बाबांनी श्री चक्रपाणी चरित्र चरित्र रूप आणि श्री चक्रधर स्वामींचं चरित्र हे चरित्र रूप बालकांसाठी खऱ्या अर्थानं त्या काळात उपलब्ध करून दिलं होतं. म्हणजे अत्यंत शोधक आणि वेधक असलेली दृष्टी खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनात मला प्रत्येक वेळेस खऱ्या अर्थानं अनुभवायला आलेली आहे. मला आठवतं की बाबांना या ठिकाणी महंती प्रतिष्ठा झाली. कैवल्यवासी सावली मूर्ती मंदिराचे संचालक आदरणीय कृष्णमुनीजी कुठल्या महंतीला उपस्थित असतील की नाही हे मला नाही सांगता येणार, पण कैवल्यवासी बाबांच्या महंतीला ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित होते याचीही खऱ्या अर्थानं साक्ष मी देऊ शकतो. बाबांनी बाबांच्या जीवनात अनेक चढ उतार बघितले. मेरठमध्ये असलेल्या छोट्याशा खोलीत या पुस्तकांचा जन्म त्यांच्या लेखणीतून झाला. छोटीशी खोली, 10 बाय 10 बाय 10 बायची खोली असेल. ज्यावेळेस तिथे भेटायला गेलं तिथे लक्षात यायचं त्यांचं बसणं, त्यांची ती पुस्तकं ठेवण्याची पद्धत आणि त्यांचे तो लिखाणाचा एक टेबल, आणि त्यातून खऱ्या अर्थानं त्या छोट्याशा खोलीतून असंख्य ग्रंथांची निर्मिती खऱ्या अर्थानं त्या मेरठमध्ये बाबांनी त्या ठिकाणी केलेली आहे. अनेक विषय, अनेक बाबांना अनेक विषयावर बाबां खऱ्या अर्थानं आपल्याला बोलता येईल, कारण त्यांना जवळून बघण्याचं सौभाग्य मला कैवल्यवासी अमरावतीच्या बाबांमुळे मिळालं. त्यांचं सेवा दास्यही त्या काळात करण्याचं भाग्य खऱ्या अर्थानं मला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि म्हणून असे हे बाबा अत्यंत संयमी व्यक्तिमत्व असलेलं, सहज विनोद करून जाणारे. कापूसतळणीकर बाबांनी सांगितलं, जो विनोद त्यांनी सांगितला तो आराध्य बाबांकडून खऱ्या अर्थानं त्या बाबांकडे आलेला विनोद होता. आणि म्हणून या पद्धतीनं विनोदी व्यक्तिमत्व, लहानात लहान होऊन जाणं, एखाद्या ठिकाणी आश्रमात आल्यानंतर जर लाकडं फोडत असतील तर ती कुऱ्हाडही आपण हातात घेणं, धनही हातात घेणं, हाही बाबांचा स्वभाव. अमरावतीच्या आश्रमात आल्यानंतर तिथं असलेल्या विहिरीजवळ जाणं, मी म्हटलं बाबा आले तर तुम्ही तिथे पुन्हा पुन्हा जाता, काय भानगड आहे? बाबांनी सांगितलं की परमार्गासाठी मी या विहिरीवर खऱ्या अर्थानं पाणी ओढलेलं आहे आणि म्हणून त्याची आठवण, माझ्या अध्ययन काळातली आठवण सातत्यानं या विहिरीजवळ आल्यावर मला होते. असे प्रसंग, अनेक बोलके प्रसंग खऱ्या अर्थानं बाबा आपल्या भेटीत विशद करत असत. असे आदरणीय श्रद्धेय बाबा आपल्यातून अचानक निघून गेले. जरी बाबांचं स्वास्थ्य ठीक नव्हतं पण संयम फार दांडगा होता. कधी त्यांनी त्यांच्या प्रकृतीविषयीचं घराणं कुणाकडे मांडलं नाही. भेटीला येणाऱ्याकडे सुद्धा ते काही बोलत नव्हते. इतकी सहनशीलता खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या जीवनात हे सगळं अनुभवलं. कैवल्यवासी अमरावतीचे बाबा, मोठे बाबा मुरलीधर बाबा यांच्या सानिध्यात ब्रह्मविद्येचे.